दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका पंचवटी विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या आडगाव जत्रा चौफुली आणि सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणाविरोधात कडक कारवाई करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणावर गाळेधारकांनी अतिक्रमण केले होते, ज्यामुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली होती. आज दिनांक सोळा जानेवारी रोजी Nashik महानगरपालिकेच्या पंचवटी विभागाच्या वतीने या अतिक्रमणाची दखल घेऊन सर्व्हिस रोडवरील सर्व गाळे काढून टाकण्यात आले. महानगरपालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पश्चिम विभागाने ही संयुक्त मोहीम राबवली आहे. जत्रा हॉटेल परिसरातील अतिक्रमण हटवून सुमारे दोन ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. या मोहिमेत मधुकर गायकवाड, उमेश खैरे, नंदू खांडरे, निलेश काळे, राजू साळुंके, गुरु गायधनी, मधुकर पवार, प्रभाकर भोळे, दत्ता आहेर, जीभाऊ गरुड, हमरे लाडंगे, सूर्यवंशी, जावेद शेख आणि पवार यांनी सक्रिय सहभाग घेतलाय. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.